प्रभाकर वर्तक हे या नाटकात एका ज्येष्ठ पित्याची भूमिका करतात आणि यांची हिस्ट्री म्हणजे हे मूळ कोल्हापूर, पुणे असे, कोल्हापूरहून पुण्याला, पुण्याहून मुंबईत या नाटकासाठी आता सध्या मुंबईत त्यांचं वास्तव्य आहे. आणि प्रायोगिक हौशी रंगभूमीवर कोल्हापूरच्या आम्ही जेव्हा अलवारा डाकू वगैरे घेऊन गेलो होतो त्यावेळेला नाना मुंदरगी वगैरे ही जी मंडळी होती कोल्हापुरातली हौशी, त्यांच्यापैकी एक, त्यामुळे त्यांनीच मला ती आठवण सांगितली की आम्ही अलवारा डाकू तुमचा ऑर्गनाईज केला होता. मग ते इतकं त्यांचं मूळ ह्या नाट्य क्षेत्रामध्ये रोवलं गेलेलं आहे आणि अतिशय उत्तम भूमिका ते ह्या नाटकात करतायत.
सर्वच कलाकारांनी स्टेजवर एकत्र
या ना, नाही एकेकाने आलं तर या.
सर्वांनीच यावं, कारण फोटो पण.
धनश्री पाटील ही या नाटकात एक भूमिका करते. आत्ता हौशी आणि प्रायोगिक रंगभूमीवर, व्यावसायिक रंगभूमीवर आलेले आहेत. प्रतिभा वाले ही पुण्याची अभिनेत्री आहे. पुण्याची मी एवढ्यासाठी म्हणतो की ती रिहर्सलला रोज सकाळी पुण्याहून मुंबईत येते, रिहर्सल संपल्यावर परत पुण्याला जाते. मग इतकं फॅसिनेशन तिने या रिहर्सलच्या बाबतीत ठेवलं आणि हे गेले 4 महिन्याच्या प्रोसेसमध्ये ती मुंबई पुणे करते. भक्ती सेठ ही पण यात एक भूमिका करते, सेम हौशी मराठी व्यावसायिक रंगभूमी. ऋतिका चाळके हिला मी बारम या एकांकिकेत पाहिलं होतं गेल्या वर्षी स्पर्धेला असताना आणि त्याच्यानंतर ती मुक्काम पोस्ट आडगाव या माझ्या अगोदरच्या नाटकामध्ये ती होती. धनश्री धुरी ही अलीकडेच आम्हाला जॉईन झाली. मी खरं म्हणजे हे लिहू नका कुठे, पण मी जेव्हा मोठी नाटकं जेव्हा अशी मी माझी क्वचितच छोट्या नाटकांमध्ये मी इन्व्हॉल्व्ह झालेलो आहे, पण मी ती एक काळजी घेतो की रिप्लेसमेंट सायमल्टेनियसली बॅकअप रेडी ठेवतो मी नाटकाचा, कारण ते व्यावसायिक रंगभूमीवर कधी कुठच्या कलावंताची गरज पडेल असे बॅकअप माझ्या म्हणजे भल्या भल्या लोकांनी बॅकअप्स केलेले आहेत. ती पुढे नामवंत टूरटूरमध्ये माझे बॅकअप होता विजय केंकरे, त्याला अख्खं नाटक पाठवून कुठचाही रोल तो करायचा. पुढे विजयची करिअर मी तुम्हाला सांगायला नको. ते एक रिलीफ असतं डॉक्टरला की बाबा आपलं अडणार नाही, रिहर्सल पण कोणामुळे अडणार नाही. तर ती माझी प्रोसेस आहे. त्यापैकी ही धनश्री धुरी आहे. इकडे श्लोक राणे, श्लोक नाव आहे त्याचं, त्यामुळे त्याचा हाक मारताना एक आपण आपोआपच एक पावित्र्याच्या दिशेने जीभ पण शुद्ध होते. त्यामुळे श्लोक हा असाच आहे की तो असिस्टंट दिग्दर्शक म्हणून आहे आणि कुठच्याच कोण गैरहजर राहिला तर त्याची सगळी जबाबदारी या मुलाने आणि अविनाश कांबळे हे दोन लोक असे आहेत की यांनी स्त्री भूमिकापासून पुरुष भूमिकापासून सगळ्यांच्या रिप्लेसमेंट करत रिहर्सल इथपर्यंत आणल्या. आणखी एक संतोष पाटील, तो आता इथे नाहीये, त्याने वकिलाच्या भूमिकेच्या पहिल्या दिवसापासून त्याला मी रिप्लेसमेंट करत करत त्याला सांगून ठेवलं होतं की ज्या दिवशी मला हवा असलेला कलाकार तिथे मिळेल त्या दिवशी मग तू रेडी राहा. तर अशी ही सर्व कलावंत मंडळी आहेत. सगळ्यात मगाशी मी सांगितलं गणेश रेवडेकर, ज्यांची हिस्ट्री मी आपल्याला सांगितली, हा माझ्या जाऊबाई जोरात पासून ते आतापर्यंत आणि मध्ये अनेक केदार शिंदेच्या नाटकात ही रसिका आणि हे बरेच लोक हे महर्षी दयानंद MD college म्हणून जे सुप्रसिद्ध एक मोठा डेन आहे <laughs> अशा कलावंतांचा, त्याच्यापैकी ही सगळी लोक आहेत.